नमस्कार मित्रांनो, कलाविश्वात लगनगाई पाहायला मिळत आहे. अशातच सूरज चव्हाणचा 19 नोव्हेंबरला विवाह सोहळा पार पडला आहे. मात्र गोलीगत किंगच्या लग्नात त्यांची लाडकी बहीण म्हणून जानवी किल्लेकर कलवरी म्हणून दिसली होती. तिने सूरज चव्हाणच्या प्रत्येक कार्यक्रमात प्रत्येक विधी चांगल्या पद्धतीने पार पाडला आहे. त्यामध्ये मेकअप करून जान्हवी खूपच मिरवत होती. तिने सूरज चव्हाणचे सर्व कार्यक्रमाचे फोटो सोशल मीडियावर चाहत्याबरोबर शेअर केली होती. सूरजच्या लग्न सोहळा पार पडल्यावर जान्हवी मुंबईला परतली तेव्हा तिची प्रकृती बिघडल्याचे तिने माहिती शेअर केली आहे. जानवी किल्लेकर सोशल मीडियावर कायम सक्रिय असते. तिचा चाहता वर्ग खूप मोठ्या प्रमाणात आहे. जान्हवीने नजर is real असं कॅप्शन देत जान्हवीने रुग्णालयातले फोटो चाहत्याबरोबर शेअर केली आहे. जान्हवी सध्या कोकिलाबेन धीरूभाई अंबानी हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहे. जान्हवीच्या या पोस्टवर चाहते काळजी व्यक्त करत आहेत. जान्हवीला नजर लागली आहे असं चाहत्यांचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, जान्हवी लवकरात लवकर बरी व्हावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया. अशा चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलवर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.